पालघर जिल्ह्यातून एक अत्यंत गंभीर आणि धक्कादायक प्रकार समोर येत आहे. पालघर जिल्ह्यातील तलासरी तालुक्यातील मौजे सूत्रकार गावात गेल्या 10 वर्षांपासून अवैध दगडखाण सुरू असल्याचा गंभीर आरोप स्थानिक नागरिकांनी केला आहे. सूत्रकार गावातील गट नंबर 352/12 या मिळकतीच्या सुमारे 40 गुंठे जागेत कोणतीही रॉयल्टी न भरता मोठ्या प्रमाणावर दगड उत्खनन केले जात असल्याचा आरोप आहे. सातबारा दाखवून बेकायदेशीरपणे दगड काढले जात असून प्रशासनाने याकडे जाणीवपूर्वक डोळेझाक केली आहे का, असा सवाल आता नागरिक विचारत आहेत. स्थानिक ग्रामस्थांच्या म्हणण्यानुसार रॉयल्टी नाही, परवानगी नाही, तरीही उत्खनन सुरूच आहे. अशा पद्धतीने दगडखाण माफिया निसर्गाची खुलेआम लूट करत आहेत. या अवैध दगडखानीमुळे दररोज रात्री ब्लास्टिंगचे आवाज होतात, संपूर्ण गाव हादरतो. याच ब्लास्टिंगचा फटका सावरोली, तलासरी परिसरातील बोरवेल्सना बसला असून अनेक बोरवेल पूर्णपणे कोरडे पडले आहेत. नैसर्गिक झऱ्यांचे पाण्याचे स्रोत नष्ट होण्याच्या मार्गावर असल्याचा इशाराही ग्रामस्थांनी दिला आहे. एकीकडे आदिवासी समाज जल, जंगल आणि जमीन वाचवण्यासाठी संघर्ष करत आहे, तर दुसरीकडे अशा अवैध दगडखानीमुळे निसर्गाचा ऱ्हास सुरू आहे. या संपूर्ण प्रकरणात तलासरी तहसीलदार कार्यालयाकडून अद्याप ठोस कारवाई का झाली नाही, कारवाई होणार की नाही, याकडे संपूर्ण तलासरी तालुक्याचे लक्ष लागले आहे. दरम्यान स्थानिक ग्रामस्थांनी पालघर जिल्हाधिकाऱ्यांकडे तात्काळ हस्तक्षेप करून अवैध दगडखाण बंद करण्याची जोरदार मागणी केली आहे. पाहूया, प्रशासन या गंभीर आरोपांची दखल घेऊन कारवाई करते का, की अवैध दगडखाण माफियांना अभय मिळतच राहणार? पालघर जिल्ह्यातून महाराष्ट्र लाईव्ह न्यूजसाठी पत्रकार संतोष ठाकरे, तालुका प्रतिनिधी, तलासरी.
आता कामार वामार जा का नाही रे?